शुभविवाह या मालिकेच्या चोवीस मेच्या भागामध्ये फायनली फायनली ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती ती गोष्ट झालेली आहे. रागिणी अभिजित यांचं नाव तांडेलनी घेतलेलं आहे आणि तांडेलला C I D फोड फोड फोडल्यामुळे रागिणी अभिजितचं नाव सांगून यांनीच मला ब्लास्ट करायला सांगून भूमी आणि आकाशला मारायला सांगितलेलं हे सत्य समोर येणार आहे आणि स्वप्नात नाही तर सत्यात हे घडलेलं आहे. इकडे भूमी आकाशला सांगत असते, आकाश मला ना खूप वाईट वाटलं, तू मला का नाही सांगितलंस? हा तांडेल आहे ना, हा माझा नाही, हा तुझा गुन्हेगार आहे आणि तो तुझा गुन्हेगार आहे. माझ्या जीवाला काहीही झालं असतं तरी मला चाललं असतं, पण तुझ्या जीवावरचा धोका मी पत्करू शकत नाही. आकाश, का नाही तू मला हे सांगितलंस? तो तांडेल तुला काहीही करू शकतो आणि मग तुला काही झालं तर मी नाही जगू शकत, असं म्हणत भूमी एक प्रकारे आपलं आकाशवरील प्रेमच व्यक्त करत असते. आकाशला वाईट वाटत असतं की भूमीला त्रास होतोय, पण कुठेतरी मनात छान वाटत असतं की भूमी सगळं विसरून सुद्धा तिचं आपल्यावरती नितांत प्रेम आहे. आकाश हे सगळं आता ऐकत असताना भूमी म्हणते, हे बघ, मला तो तांडेल मला काय करतोय याचं काही देणं घेणं नाहीये, पण तो तुझ्या जीवावरती उठला तर मात्र मी मी त्या तांडेलला सोडणार नाही. यावरती आकाश म्हणतो, भूमी शांत हो, मी तुझ्यासोबत या आधी सुद्धा होतो आणि आज सुद्धा मी तुझ्यासोबत ठामपणे उभा आहे. आपण दोघं मिळून त्या तांडेलला काय करायचं हे ठरवूया, तू पॅनिक होऊ नकोस, तू शांत हो बरं. यावरती भूमी म्हणते, आकाश तू माझ्या सोबत आहेस ना, हा एक शब्दच माझ्यासाठी इतका पुरेसा आहे ना, तू सोबत आहेस तर आपण सगळ्या दिव्यामधून पार करू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या तांडेलचा शोध घेऊया आणि तांडेलला पोलिसांच्या ताब्यात दिल्याशिवाय मला गप्प बसता येणार नाही. माझ्या आकाशवरती हल्ला करणाऱ्या तांडेलला मला पोलिसांच्या हवाले करायचं आहे. आकाश म्हणतो, हो, आपण दोघं जण मिळून हे काम करायचं आहे, आपण दोघं जण बोलूया, प्रशांतला बोलवूया आणि या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावू. चार दिवसामध्ये तांडेल गजाआड असेल, असं म्हणत दोघं जण आता मात्र तांडेलचा शोध घेण्यासाठी प्रशांतची मदत घेऊन आता फुल अँड फायनल निर्णय लावणार असतात. आणि आकाश विचार करत असतो, खरंच भूमी तू ना माझ्यावरती इतकं प्रेम करतेस ना, त्याचंच मला खूप कौतुक वाटतं आणि पुन्हा एकदा तू तुझं प्रेम सिद्ध केलेलं आहेस. तोपर्यंत रात्रीच्या जेवणामध्ये सगळेजण बसलेले असतात. रात्रीचं जेवण करायला सगळेजण ज्या वेळेला बसलेले असतात त्यावेळेला रागिणी म्हणते, हे काय आपणच इतके जण, बाकी सगळेजण कुठे आहेत? असं म्हणत रागिणी आकाश आणि भूमी कुठे गेले त्यांच्या अपडेट घेण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत मानसी म्हणते की जीजू, आकाश जीजू आणि भूमिताई हे कुठेतरी बाहेर गेलेत. त्यावरती आता मात्र वेदांगी कुठे आहे असं म्हटल्यावरती वेदांगी धावत पळत येते. तोपर्यंत राजा काका म्हणतात, रागिणी तुझी मान कशी आहे आणि आता तू आराम करायची गरज आहे, जास्त धावपळ करू नकोस बरं.
असं म्हणत राजा काका रागिणीला आराम करायला सांगत असतात. पण रागिणी सांगते, कसला ओ आराम? राजा काका म्हणतात, हे बघ, तब्येत बिघडण्याच्या आधी तुला आराम कर. तोपर्यंत वेदांगी येते आणि म्हणते, मी तर आलेली आहे, पण आकाश आणि भूमी कुठे आहेत? यावरती आजी म्हणते, काय ग मानसी, दोघं गेलेत तरी कुठे? मानसी म्हणते, माहित नाही, दोघं काही सांगून नाही गेलेले आहेत, पण दोघं एकत्र बाहेर गेलेत इतकं मात्र नक्की. मग मात्र रागिणीला जबरदस्त धक्का बसतो, म्हणजे हे दोघं बाहेर गेलेत म्हणजे माझ्यासाठी धोक्याची काही घंटा आहे का, असा विचार तिच्या मनात येतो आणि काहीही करून या सगळ्याचा शोध घ्यायला पाहिजे असा विचार ती करते आणि ताबडतोब ती तिच्या माणूस राणा याला कॉल करते. राणाला कॉल करून काय परिस्थिती आहे, कशामुळे हे दोघं एकत्र गेलेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत असताना इकडे तोपर्यंत राणा त्या दोघांचा पाठलागच करत असतो. तोपर्यंत राजा काका म्हणत असतात, रागिणी अगं जेवून तरी घे, तू अचानकपणे चाललीस तरी कुठे? पण रागिणीला जेवायचं नसतं, तिला महत्वाचं असतं ते म्हणजे भूमी आणि आकाश कुठे गेलेत हे जाणून घेणं. राणाला फोन करते आणि ती म्हणते, तुला सांगितले ना की भूमी आणि आकाशच्या हालचालींवरती लक्ष ठेव, कुठे आहेस तू? राणा म्हणतो, काळजी करू नका, त्यांच्याच मागावरती आहे, मी तुम्हाला कॉलच करणार होतो. इकडे भूमी आणि आकाश एका व्यक्तीला भेटलेले आहेत असं म्हणत तो आता प्रशांतचा फोटो काढून रागिणीला पाठवतो. रागिणी म्हणते, हा तर भूमीचा भाऊ आहे, तू लक्ष ठेव, तिथे काय घडतंय याची मला डिटेलमध्ये अपडेट दे, मला सगळं समजलं पाहिजे नक्की त्यांचं काय चाललंय ते. राणा म्हणतो, तुम्ही काळजीच करू नका, तर मी त्यांच्यावरती असा लक्ष ठेवतो ना, ते कुठे जातात, ते काय करतात, या सगळ्या सगळ्याची अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो, तुम्ही काळजीच करू नका असं म्हणत राणा आता त्यांच्यावरती लक्ष ठेवून राहतो आणि आता त्यांचाच पाठलाग करतो, जेणेकरून ते दोघं कुठेही गेले तरी सुद्धा राणाला समजेल. मग आता भूमी, आकाश आणि प्रशांत हे तिघजण कारमध्ये असतात आणि ते आता तांडेलबद्दल चर्चा करत असतात. रागिणी म्हणते, हा प्रशांत तिकडे गेलाय म्हणजे जरा कठीणच आहे, कारण आपल्याबद्दल प्रशांतला संशय किंवा प्रशांतला आपल्याबद्दल सगळं माहिती आहे हे रागिणीला माहिती असतं. मग आकाश त्याच्या ड्रायव्हरला सांगतो, एक काम करा दादा, तुम्ही जरा बाहेर थांबाल का, आम्हाला जरा महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणत आकाश त्याच्या ड्रायव्हरला बाहेर जायला सांगतो. ड्रायव्हर बाहेर गेल्यावरती आकाश म्हणतो, हे बघ, आपल्याला ना सगळी माहिती मिळाली पाहिजे. प्रशांत म्हणतो, ताई मी सगळी माहिती काढली, तो तांडेल आहे ना भाटे गावला राहतो, त्याच्या घरी काहीतरी फंक्शन आहे, त्याच्या मुलाचं बारसं का बर्थडे काहीतरी आहे खरं, पण त्याच्या घरी आपल्याला जपून जायला पाहिजे. यावरती भूमी म्हणते, आपण पोलिसांना घेऊन जाऊया का, पोलिसांना घेऊन जाऊन आपण त्याला पकडूया का? यावरती प्रशांत म्हणतो, हे बघ ताई, हे इतकं साधं सोपं सरळ नाहीये, कारण तांडेल ना त्या एरियामधला एक मोठं प्रस्थ आहे, म्हणजे एकतर लोक त्याला आदर करतात किंवा एकतर लोक त्याला घाबरतात. असं पोलिसांना घेऊन गेलं तर खूप मोठा तमाशा होईल, जे काही करायचं ते गनिमी काव्यानेच करायला पाहिजे असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच सगळेजण ठरवतात की तांडेलच्या घरी जायचं, पण प्रशांतने आणि भूमीने, भूमी म्हणते हे बघ प्रशांत, तू आणि मी आपण दोघंच जण आपण दोघंच जण तांडेलच्या घरी जाऊया. आकाश म्हणतो नाही नाही भूमी, मी तुझ्या जीवाचा धोका नाही पत्करू शकत, हे बघ तू एकटी तांडेलच्या घरी जायचं नाही. यावरती भूमी म्हणते आकाश मी एकटी थोडी आहे का, माझ्यासोबत प्रशांत पण आहे की नाही, तू काळजी करू नकोस, मी आणि प्रशांत आम्ही दोघं जण जाऊ आणि तांडेलचा घरी काय करायचं ते बघू, तुला अपडेट देऊ की. यावरती आता प्रशांत म्हणतो हो जीजू तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. त्यावरती आकाश म्हणतो ठीक आहे. असं म्हणत आता ते तिघांचा एक भन्नाट प्लॅन ठरतो. या प्लॅनमध्ये गायकवाड, C I D Gaikwad यांना सुद्धा सामील करून घ्यायचं त्यांचं ठरतं. आणि फायनली फायनली आता तांडेलचा कार्यक्रम होणार असतो, कारण तांडेलच्या घराचा पत्ता कळलेला असतो, तांडेलच्या घरी असलेल्या फंक्शनबद्दल कळलेलं असतं आणि त्यामुळे आता भूमी आणि प्रशांत हे दोघं तिकडे निघालेले असतात. आणि हे सगळं राणा बाहेरून पाहत असतो, पण राणाला आतमध्ये काय चाललंय हे कळत नसतं. भूमी म्हणते ज्या तांडेलने माझ्या आकाशवरती हल्ला केलाय ना त्याला मी असा तसा सोडणार नाही, माझा आकाश म्हणजे माझा फ्रेंड आकाश, असं म्हणत भूमी आता आपल्या बोलण्यामधली चूक दुरुस्त करते. त्यावेळेला आता पुन्हा रागिणी राणाला कॉल करत असते आणि रागिणी विचार करते या राणाकडे काही अपडेट आहे, हा लक्ष ठेवून आहे का उगाच आपलं काहीतरी, म्हणून पुन्हा फोन करण्यासाठी ती येत असते. पण तोपर्यंत आकाश आणि भूमी तिकडे येतात आणि आकाश म्हणतो हे काय आम्ही आलो की. रागिणी म्हणते काय रे सांगून जात नाहीस, कुठे गेला होतास? यावरती आकाश म्हणतो अगं काही नाही, भूमीच्या बाबांना काही सामान हवं होतं ना, तेच सामान आणण्यासाठी गेलो होतो. रागिणी म्हणते खोटं म्हणजे हे पुन्हा खोटं, किती खोटं बोलतोय हा. त्यावरती रागिणी म्हणते मग सामान कुठे आहे? यावरती आकाश म्हणतो अगं ते पाठवून दिलं सामान, इकडे कशासाठी आणायचं? रागिणी विचार करते हा खोट्यावरती खोटं बोलतोय म्हणजे नक्कीच यांचं काहीतरी ठरलंय, यांचं काहीतरी बोलणं झालंय, मला याचा सोक्षमोक्ष करायलाच पाहिजे. राजा काका म्हणतात बास कर तुझी चौकशी, अगं किती चौकशी करशील गुन्हेगाराची केल्यासारखी, तू जेवून घे बरं, असं म्हणत राजा काका रागिणीला शांत करतात. तोपर्यंत आता इकडे भूमी आकाशला कम्फर्टेबली बसवते आणि इकडे मानसी पण तिकडे येते, मानसी पण जेवायला वाढायला लागते. तोपर्यंत वेदांगी म्हणते आकाश उद्या आपल्याला बाहेर जायचंय बरं का. आकाश म्हणतो उद्या उद्या कुठे जायचंय? त्यावरती वेदांगी म्हणते अरे आकाश तुला माहिती आहे ना आपले चार मित्र येणार आहेत, ते त्या चार मित्रांच्या सोबत आपल्याला बाहेर जायचंय. आकाश म्हणतो सॉरी वेदांगी पण मला काही जमणार नाहीये, कारण ना मला उद्या डॉक्टरांकडे जायचंय, माझं आणि भूमीचं रुटीन चेकअपसाठी डॉक्टरांशी बोलणं झालेलं आहे. वेदांगी म्हणते काय तू डॉक्टरकडे चाललायस तर ठीक आहे, मी पण डॉक्टरकडे येते, असं म्हणत वेदांगी मुद्दाम आकाशच्या मागे मागे करण्यासाठी किंवा आकाश कुठे जातो हे पाहण्यासाठी त्याला म्हणते मी उद्या येते. मग आकाश चिडतो, वेदांगी तू नको बरं तिकडे येऊस, तिकडे ना औषधांचा वास आणि हे आणि ते खूप काही असतं, तुला त्रास होईल. यावर रागिणी म्हणते हल्ली कुठे असतो औषधांचा वास?
यावरती आकाश म्हणतो नको, मी आणि भूमी तिकडे जाणार आहोत वेदू, नंतर हवे तर आपण दोघं भेटू आणि तू तोपर्यंत जा ना सगळ्या मित्रांना भेटून ये, असं म्हणत तो वेदांगीला नकार देतो. वेदांगी म्हणते आकाश ऐक ना, पण आकाश तिला कन्फर्मली मी आणि भूमीच डॉक्टरांकडे जाणार, तू यायचं नाही असं दटावून सांगतो आणि आता वेदांगीचा चेहरा पडतो. तोपर्यंत रागिणी विचार करते काय झालंय ह्याला नक्की, ह्याचं नक्की काय चालू आहे याचा शोध घ्यायलाच पाहिजे, काय घडलं होतं तिकडे हे मला समजूनच घ्यायला पाहिजे. आणि ती राणे राणेला फोन लावते. राणाला फोन लावल्यावर ती राणा सांगतो काही नाही, त्यांच्यामध्ये तसं काही फार बोलणं झालं नाही, तो हिचा भाऊ आहे तो निघून पण गेला. पण रागिणीला संशय येत असतो काहीतरी घडलंय जे आपल्यापासून लपवलं जातंय. तोपर्यंत वेदांगी भूमीकडे येते आणि बघितलंच ना भूमी, आकाश माझ्याशी कसा वागतो ते, म्हणजे बघ ना, एकीकडे तर मला म्हणतो की माझं तुझ्यावरती प्रेम आहे, प्रेमाची कबुली दिली, पण मला वेळ पण देत नाहीये. यावरती भूमी म्हणते कसं असतं वेदांगी, काही गोष्टींसाठी आपल्याला काही प्रायोरिटी ठरलेल्या असतात, म्हणजे मी आत्तापर्यंत आकाशची काळजी मीच घेते की नाही, प्रत्येक वेळेला आकाशला काय हवं नको, त्याचं मेडिकल रुटीन हे सगळं मी पाहत असते, त्यामुळे कदाचित तो माझ्यासोबत या मेडिकल रुटीनसाठी एकदम कम्फर्टेबल असेल म्हणून तो तुला नको म्हटला असेल. यावर वेदांगी म्हणते तुझं म्हणणं मला पटतंय, पण कधीतरी आकाशने माझ्यासोबत पण कम्फर्टेबल व्हावं असं मला वाटत असेल तर चुकीचं आहे का? यावरती भूमी म्हणते नाही वेदांगी, तुझं काही काही चुकीचं नाहीये, तुझं सगळं म्हणणं बरोबर आहे, पण आकाशची पण बाजू तू समजून घे ना. वेदांगी म्हणते पण आकाश माझ्यासोबत कम्फर्टेबल व्हावा हे रुटीन माझ्यासोबत त्याने करावं असं मला वाटतंय, या सगळ्यासाठी तू माझी मदत करशील का भूमी? मला आणि आकाशला एकत्र आणण्यासाठी तू माझी मदत करावी असं मला वाटतंय. असं म्हणत मात्र आता इकडे वेदांगी भूमीला अडकवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असते, जेणेकरून भूमी आणि आकाश हे दोघं जण कधी कधी एकत्र येऊ नये हा तिचा प्लॅनिंग असतो. त्यावेळेला भूमी म्हणते हो वेदांगी, मला तुझं म्हणणं पटतंय, तुझं म्हणणं पटतंय, मी तुला आणि आकाशला एकत्र आणण्यासाठी नक्की मदत करेन. आणि ती म्हणते खरंच मला भूमी खात्री आहे तू माझी नक्की मदत करशील, असं म्हणत वेदांगी आपला कार्यभाग साधून घेण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत आता मात्र इकडे भूमी आणि प्रशांत हे दोघं जण तांडेलच्या घरी असलेल्या फंक्शनला पोहोचतात सुद्धा आणि तिकडे खूप मोठं कारस्थान पण करतात. कारण आता भूमी सगळ्यांच्या समोर येते आणि ती सांगते आकाशच्या जीवावरती असलेला माणूस किंवा आकाशला मारण्यासाठी जो कोणी माणूस काम करत होता ना त्या माणसाचा मला पत्ता लागलेला आहे आणि तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून तो आहे बाबू तांडेल. आता बाबू तांडेल म्हटल्यावरती रागिणीच्या जीवात जीवच येत नाही. काय चाललंय हे नक्की, भूमीला कशाबद्दल समजले तिला काही कळतच नाही. त्यावरती भूमी इतकंच बोलून थांबत नाही तर C I D inspector Babu तांडेलला घेऊन आत येतात. So C I D inspector, साधे कॉन्स्टेबल सगळ्यांनी बंदोबस्तामध्ये तांडेलला आणलेलं असतं आणि आता रागिणी हादरते. आता हा तांडेल आपली वाटच लावणार आणि तांडेल तसंच करतो. C I D inspector दोन चार तांडेलच्या कचाकच कचाकच खानाखाली लावून देतात आणि तांडेलला बोलण्यासाठी भागच पाडतात. तांडेलला विचारलं तर बोल, कुणासाठी काम करतोयस तू हे?
हे काम कुणासाठी चाललंय या सगळ्याचा आम्हाला शोध लागलाच पाहिजे, असं म्हणत तांडेलला मारल्यावर ती तांडेल आता रागिणी आणि अभिजित यांच्याकडे बोट दाखवायला लागतो. तांडेल थडाथड मार खात असतो आणि फायनली तो म्हणतो, मी सांगतोय मी सांगतोय या कारणासाठी मला कुणी पैसे दिले होते, थांबा, मला मारू नका, मला मारू नका, असं म्हणत तांडेल गयावया करायला लागतो आणि फायनली रागिणी अभिजित या दोघांकडे बोट दाखवतो. रागिणी अभिजित या दोघांकडे बोट दाखवल्यावरती मग मात्र आता सगळ्यांना धक्काच बसतो, म्हणजे रागिणी आणि अभिजित यांनी हे केलं होतं. आता कुणालाच काही कळत नाही. बोट दाखवल्यावरती रागिणी थाडकन उभी राहते आणि फायनली रागिणीचा कार्यक्रम झालेला असतो. उशिरा का होईना पण सत्याची जीत झालेली असते. भूमीने आपल्या हुशारीने आकाशला न्याय मिळवून दिलेला असतो आणि भाटेगावचे बोटीचा अपघात रागिणी आणि अभिजित यांच्यामुळे घडलाय हे सत्य समोर येतं. सत्य समोर आल्यावरती आकाश आणि भूमी यांचे रिॲक्शन काय असणार, आकाश या सगळ्यामध्ये काय निर्णय घेणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.